जालन्यात औद्योगिक वसाहत परिसरात त्रिमूर्ती चौक येथे चोरट्यांनी फोडले एटीएम. 10 दिवसात दुसरे एटीएम फोडून चोरट्यांनी पोलिसांसमोर उभे केले आव्हान. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले एटीएम फोडून चोरट्यांनी पोलिसांना दिला चकवा. जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात त्रिमूर्ती चौक येथे SBI बँकेच्या बाजूला असलेले एटीएम चोरट्यांनी फोडल्याचे रविवारी सकाळी उघडकीस आले. गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम फोडून रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. 10 दिवसापूर्वी जालना शहरातील महावीर चौक येथे SBIचे एटीएम चोरट्यांनी फोडून 24,54,000ची रोकड लंपास केल्याची घटना ताजी असतानाच औद्योगिक वसाहतीमधील SBIचे एटीएम फोडल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. त्रिमूर्ती चौक येथील हेच एटीएम चोरट्यांनी 3 वर्षापूर्वी फोडून नेले होते. आज पुन्हा सदरील घटना उघडकीस आल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले त्रिमूर्ती चौकात घटना घडल्याने चंदनझिरा पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे राहिले असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. एटीएम फोडून चोरट्यांनी किती रोकड लंपास केली याचा अजून अंदाज नसून बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी आल्यानंतर त्यांच्या तक्रारीनंतरच सर्व काही उघडकीस येईल. दरम्यान घटनेची माहिती कळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी केली.